यावल तालुक्यातील चिंचोलीजवळच्या मानुदेवी फाट्याजवळ असलेल्या हॉटेल रायबा येथे हॉटेल मालकावर अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या झाडल्याने यात तो गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. मिळालेली माहिती अशी की चिंचोली गावाजवळ अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर मनुदेवी फाट्याच्या जवळच हॉटेल रायबा आहे. मध्यंतरी बंद असलेलं हे हॉटेल अलीकडेच पुन्हा सुरू झालेलं आहे. दरम्यान हॉटेलचे मालक प्रमोद श्रीराम बाविस्कर यांच्यावर हल्ला करण्यात आला असून यात तो गंभीर जखमी झाला आहे. मोटरसायकलवरून दोन तरुण हॉटेलमध्ये आले असता त्यांनी बियर मागितली, मात्र बाविस्कर यांनी बार बंद झाल्याचे सांगून बियर देण्यास नकार दिल्यामुळे त्या तरुणाने गोळ्या झाडल्याची माहिती समोर आली आहे. या गोळीबारात जखमी प्रमोद श्रीराम बाविस्कर यांना पुढील उपचारासाठी जळगाव येथे पाठवण्यात आलं आहे. या गोळीबारामुळे परिसर हादरला असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपासाची चक्रे फिरवली आहेत.
आपलं नाव?
रतन रमेश वानखेडे.
बरं, काय नेमकी घटना होती?
घटना अशी घडली साहेब की आम्ही हॉटेल बंद केली.
हं.
हॉटेल बंद करून आम्ही गाडीत बसलो. गाडीत बसताना एक अनोळखी व्यक्ती आला आणि त्याने सांगितलं की बाबा आम्हाला बियर अवेलेबल पाहिजे. पण तो का आम्ही त्याला सांगितलं की आमची हॉटेल बंद झालेली आहे, तर आमच्याकडे बियर अवेलेबल नाही आहे, दुकान बंद झालेलं आहे. ते इथून जवळपास केनगाव गाव आहे, एक दीड किलोमीटरवर, तिथं तुम्हाला बियर मिळेल, तुम्ही तिथून घेऊ शकता. आम्ही एवढे बोलले आणि गाडीतच बसलेले होते दोघंजणं आणि याने डायरेक्ट आमच्यावर फायरिंग करून दिली.
बरं, आपल्यासोबत कोण बसलं होतं? त्यांचं नाव काय?
प्रमोद बाविस्कर म्हणून.
बरं, त्यांना किती गोळ्या लागल्या आहे?
त्यांना आता समजून घ्या ते दोन सांगत होत्या. आता फायरिंग करताना किती लागल्या काय लागल्या आपल्या कल्पना नाही, पण ते सांगत होते दोन लागल्या. आम्ही चेक केलं आहे तर म्हणे मोबाईल चेक केला तर बुवा पाहिला आपण की मोबाईल गोळ्या किती लागल्या.
हं. बरं, ते कशावर आले काही म समजलं आपल्याला?
हा मोटरसायकलवर साहेब ते, कारण एक पोरगा होता तो सफेद शर्ट घालून नाही का गिट्टी आहे तिथं पडलेली, तिथं एक जण थांबलेला होता आणि ज्याने फायरिंग केली तो काळ्या शर्टावाला, त्याने फायरिंग केली.